नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची नवीन अशी मस्त सुरुवात झालेली सकाळ सकाळ. तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी देवपूजा करून घेते आज सकाळ सकाळ, कारण गुरुपौर्णिमा आहे ना, तर आपल्या स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि मस्त अशी पूजा करायची. तर पूजा करून घेते आणि त्यानंतर स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला कामाला लागते. तर सकाळ सकाळ पटपट काम करून घेतलं ना, दिवसभर मग जास्त लोड येत नाही कामाचा. आता मुलगा गेलाय फुलं आणायला. तर कसं आहे ना, झाडाला थोडेसेच फुलं निघतात, त्याला म्हणलं थोडेसे फुलं घेऊन ये. तो गेला फुलं आणायला. पण तुळशी वृंदावनामध्ये तुळशी, तर तुम्ही बघू शकता किती मस्त तुळस रोपली, इतकी भारी वाटतंय ना. म्हणजे ती तुळस मी बाहेरून उपटून लावली, ती फक्त एक दोन तासासाठी थोडीशी अशी म्हणजे सुकल्यासारखी झाली होती, पानं अशी पडल्यासारखे झाले होते, पण नंतर ती इतकी भारी अशी टवटवीत झाली संध्याकाळी. तर आता तुम्हाला दाखवते बघा किती भारी वाटते. हे बघा ही तुळस, आणि त्यानंतर ही छोटंसं रोपटं आहे ना, ते पण मस्त आलंय. तर छान रोपली ती. तर आज नाही मी तिला पाणी घातलं, उगाच थोडंसं घोटभरच घातलंय, जास्त नाही घालत, नाहीतर मग जास्त पाणी झालं ना झाडांना ते पण खराब होतात. आणि ही आपल्या कुंडीमध्ये पहिले लावलेली ना ती पण मस्त आहे तुळस. तर ती सुद्धा मला म्हणजे म्हणजे असं वरती ठेवू वाटाना, टेरेसवरती बाकीचे झाडं ठेवलेत ना, तर फौजी साहेबांना म्हणलं तेवढी कुंडीतली तुळस तरी इथं राहू दे माझ्यासमोर. म्हणजे तुळस अशी दिसली ना सकाळ सकाळ खूप छान वाटतं. तर बऱ्याच तुळशी लावल्यात बरं का मी. तर बघू शकता इथं सुद्धा एक दोन तुळशी लावल्यात मी गवतीच्या शेजारी, तर त्या पण छान आल्यात. आभाळ तर इतकं डेंजर आलं ना सकाळ सकाळ, काळ काळ भंगार. आणि पाऊस पण झाला थोडासा, म्हणजे चांगला शिपका झाला सकाळ सकाळ, आणि आता बंद झालाय. पण वातावरण खूप डेंजर आहे. तर मुलाला सर्दी पण झाली आहे वातावरणामुळं. फौजी साहेब गेलेत त्याला दवाखान्यात घेऊन, आता ते येते दवाखान्यामधून, तर मी लागते कामाला आता. तर बाहेरचं थोडंसं आवरायचं आहे आणि आतमध्ये पूजा पण करायची, स्वयंपाक पण करायचा आहे. सकाळ सकाळ खूप गडबड असती. तर चला आता मी आवरून घेते. तर सगळ्यांना चहा पाणी केलं मी एकदा, आणि त्यानंतर म्हणलं देवांना आंघोळ घालावा आणि देवांची मांडणी करा व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता एका ताईने विचारलं पण होतं की तुम्ही जी रांगोळी काढता ना गणपती बाप्पाची, तर तो कडापा आहे की पाट आहे? तर ताईंनो हा पाट नाही आहे, छोटासा कडापा आहे. तर तो कडाप्याच्या तुकड्यावरती मी अशी रांगोळी काढत असते. म्हणजे काय होतं, तो कडापा आहे ना आपल्याला असं उचलून म्हणजे रांगोळी टाकून देता येते बाहेर, आणि कडापा स्वच्छ करून पुन्हा सुकून आपल्याला त्याच्यावरती रांगोळी काढता येते. आणि खाली जर आपण रांगोळी काढली ना फरचीवरती, तर ते व्यवस्थित झाडता येत नाही, सारखी म्हणजे सगळं असं खाली कचकच होऊन जाते त्या रांगोळीची. तर त्यामुळे मी अशा छोट्याशा कडाप्यावरतीच रांगोळी काढत असते. तर सगळे देव मी आता एका ताटामध्ये काढून घेते, देवांचे वस्त्र बिस्त्र सगळे एक साईडला काढते. तर देव मी म्हणजे शुक्रवारीच उजळवलेले आहेत सगळे, त्यामुळे मी काय देव उजळवणार नाही आहे, फक्त आंघोळ घालणार आणि देवांची मांडणी करून हार फूल अष्टीगंध हळदी कुंकू वाहणार. तर असं करते मी आता. तर एका ताईने हे पण विचारलं होतं की तुम्ही कवड्या कशा ठेवत असतात, याच्यामध्ये तांदळामध्ये, तर ते पण मी तुम्हाला पुढं सांगते. तर एका ताईची कमेंट होती की दिव्याखालचं जे कवड्यांचं स्टँड आहे ते तुम्ही कुठून घेतलं काय वगैरे. तर आमच्या म्हणजे नगरमध्ये महावीर दुकान आहे, तर ते दिव्याचं स्टँड आहे, त्याच्यावरती असं प्लास्टिकचा दिवा होता, त्याच्यामध्ये आपण जे मेणबत्तीचा दिवा लावतो ना ते होतं. तर ते प्लास्टिकचं वरचं मी काढून टाकलं आणि त्यानंतर ते फक्त कवड्याचं खालचं स्टँड ठेवलं आहे. तर दिव्याचं स्टँड आहे हे. तर आपला दिवा आहे ना आपण खाली कधी जमिनीवर तसाच नसतो ठेवायचा, थोडेसे तांदूळ ठेवायचे असतात आणि त्याच्यावरती दिवा ठेवायचा असतो. तर मी काय करते, छोटीशी वाटी माझ्याकडे वाटा आहे छोट्याशा अशा छोट्याल्या छोट्याल्या, तर पूजेसाठी मी अशा घेऊनच ठेवलेल्या आहेत. तर त्या वाटीमध्ये मी तांदूळ ठेवते आणि त्या तांदळामध्ये असा दिवा ठेवते आणि मग दिवा लावत असते. तर तुम्ही बघू शकता किती छान वाटते हे दिवे त्याच्यावरती ठेवल्यावर. तर सगळे देव मी आंघोळीसाठी एका ताटामध्ये काढून घेतले आणि दिवे आहेत ते घासायला ठेवले. आणि कलश आहे ना, तर कलशामधलं सगळं पाणी मी आता झाडांना घालते आणि कलश म्हणजे घासून पुसून तो पुन्हा भरून घेते. तर देव मी पंधरा दिवसातून एकदाच उजळत असते पितांबरीने फक्त. आणि कलश आहे ना आपला, तर तो रोज घासून पुसून घ्यावा लागतो. तर रोज दिसाडा जरी पाणी बदललं ना कलशामधलं तरी पण चालतं. आणि आजच म्हणजे एका म्हणजे कालच्या व्हिडिओला एक कमेंट होती ताईची की तुम्ही वस्त्र कोणते टाकत असता देवांसाठी, कोणते वस्त्र वापरता. तर ताईंनो, मी जे लाल कपडे असतात ना शक्यतो कॉटनचे घेत असते मीटरवर, तर वीस रुपये मीटर मिळतात फक्त आणि खूप स्वस्त येतं. आपण धुवून जरी वापरले ना तर ते खूप छान राहतात एकदम असे, म्हणजे धुतल्यानंतर तर अजून भरतात ते. आणि तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये जे म्हणजे केशरी कलर आणि पिवळा कलर आहे ना, तर हे मी सिल्कचे कपडे येतं, हे पण मीटरवर आणत असते. तर आपल्याला म्हणजे मी चार पाच मीटर असं एकदम कपडा आणते आणि मग जसं पाहिजे तसं मी कापून वापरत असते देवांच्या खाली. आणि मीटरवर घेतो ना आपण तर ते खूप स्वस्त बसतात. आणि जे आपण घेतो ना वेल्वेटचे तर ते आपल्याला इतके महाग भेटतात ना. एक कपडा म्हणजे आपल्याला मंदिराच्या साईजचा घेतला ना आपण तर तो भेटतो दोनशे अडीचशे रुपयाला, खूप महाग असतो आणि धुतल्यानंतर तर तो खराब पण होतो, त्यामुळे ते शक्यतो कमीच घेते मी. तर पूजेला बसण्याआधी ना सगळे मला असे देवांचे कपडे, त्यानंतर हे असं सामान सगळं गोळा करावं लागतं आणि मग पूजेला बसावं लागतं, नाहीतर मग सारखं सारखं उठावं लागतं, हे राहिलं ते राहिलं. तर तुम्हाला दाखवते बघा आता सगळं मंदिरातले मी देव आंघोळीला खाली काढले ताटामध्ये. त्यानंतर हे बघा देवांचे वस्त्र, फुलवाती, त्यानंतर सगळे फुलं पानं फुलं एकत्र घेतलेत एका ताटामध्ये. त्यानंतर रांगोळीचं, अभिषेकाचं पात्र, त्यानंतर पंचामृत, हे सगळं म्हणजे असे दोन तीन चार ताटं माझे असे होतात पूजेला बसण्याआधी. त्यामुळे इतकं निवांत पूजा करावी लागते ना, त्यामुळे मी सकाळ सकाळ उठले ना तुळशीला पाणी घालते, त्यानंतर झाडून झोडून सगळं झालं ना सगळ्यांना नाश्ता पाणी करून देते आधी, म्हणजे सगळे शांत निवांत होतात आणि मग मला पूजा पण निवांत करता येते. नाहीतर मग त्यांनी ओरडायचं घरामध्ये, मला नाश्ता दे, हे कर ते कर, गडबडीमध्ये पूजा व्यवस्थित होत नाही.
तर त्यामुळे असं निवांत पूजा करावी लागते. तर मी मंदिरामधले कपडे बदलून घेतले. पोराला म्हणलं कोणते कपडे टाकू रे मंदिरामध्ये, तर तो बोलला लाल पिवळं छान दिसतं. मग मी पुन्हा लाल पिवळाच कपडा टाकला. पहिला पण लाल पिवळाच होता, पण लाल पिवळ्याचं कलर कॉम्बिनेशन काही वेगळंच आहे, खूप भारी वाटतं हळदी कुंकवाचं. मग मी तेच टाकलं आणि कलशातलं पाणी सगळं झाडांना घातलं थोडं थोडं, कारण पाऊस झालेला आहे ना, तर ओलं आहे सगळीकडं. मग थोडं थोडं पाणी घातलं सगळ्या झाडांना मी. तर आता मी देवांना आंघोळ घातली आणि स्वच्छ कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेत देव, म्हणजे देवांना असे पाण्याचे डाग पडणार नाही. आणि एका ताईची कमेंट होती की तुम्ही तांदळामध्ये कवड्या कशा ठेवता, तर ताई कवडी तुम्ही बघू शकता, जो ओपन भाग आहे ना कवडीचा तो तांदळामध्ये खाली गेला पाहिजे, अशा पद्धतीने आपण कवड्या तांदळामध्ये ठेवायच्या असतात. तर बाळकृष्णांना मी पहिलं पिवळं वस्त्र घातलं होतं, तर देवांच्या खाली पण पिवळं कपडा टाकलेला आहे मी, आणि बाळकृष्णांना पण पिवळं वस्त्र घातलं ना ते सेम सेम दिसन, त्यामुळे मी बाळकृष्णांचं पण कपडे थोडेसे बदलून घेतले आज. आणि स्त्री देवतांना हळदी कुंकू आणि पुरुष देवतांना अष्टीगंध लावून घेते. तर काही काहींचा गैरसमज असतो की तुम्ही खूप देवदेव करता, असं झालं तसं झालं, पण कसं आहे ना, मनी भाव तिथं देव, मानलं तर सगळे, नाही तर काहीच नाही, सगळी मोहमाया आहे. तर मी पूजा अर्चा करते, मला जेवढं होतं तेवढं मी करते. आजकाल तर ऑफिस वर्क करतात लेडीज भरपूर, त्यांना काही पूजा अर्चा करण्यासाठी इतका देवदेव करण्यासाठी काय वेळ नसतो. अशांनी फक्त आपल्या कोणत्या देवाचा फोटो आहे ना तो मांडून जरी आपल्या मनातले भाव व्यक्त केले ना तरी पण पुरेसं असतं. कारण हे महत्त्वाचं आहे की मनी भाव तिथं देव, मनातले भाव पाहत असतो देव, तुम्ही काय करता काय करत नाही ते नाही पाहत. तर असं नाही की आपण देवदेव नाही केला मग काय आपल्याला देव प्रसन्न होणार नाही किंवा आपल्या आपल्यावर त्याची कृपादृष्टी होणार नाही, तसं नसतं. तर तुम्ही कितीही देवदेव करा, काही करा, पण तुमचं मनच जर चांगलं नाही तर त्याला काही अर्थ राहत नाही. तर मी हे सगळं देवदेव करते, देवाची मांडणी करते, देवांना रोज आंघोळ घालायची, त्यानंतर त्यांना पंधरा दिवसाला पितांबरीने मस्त उजळायचं. तर यामध्ये मला कसं आनंद मिळतो, त्याच्यामुळे मी करत असते. आणि या ज्या जागेवर माझ्याकडं वेळ नसता तर मी एक फोटो मांडून त्याची सुद्धा पूजा करू शकत होते, तरी पण देवापर्यंत आपली पूजा पोहोचल्या जाते. असं नाही की तुम्ही हेच करा आणि तेच करा.
तर बघा आता आज झाडाला आहे ना फुलंच निघले नाही, जास्वंदीचं एक पण नाही निघलं. तर मुलाला मी फुलं आणायला पाठवले बाजारामध्ये. तर हे बघा गुलाबाचे फुलं कसे आलेत, एवढे दोन चांगले येतं आणि गुलछडीचे बरे येतं. आणि हे बघा आता हे असले फुलं बाजारामध्ये, या फुलांच्या तुम्ही बघा कसं काय विकत बाजारातून फुलं आणायची, ते पण असे खराब झालेले आणि किती दिवसाचे शिळे वगैरे पडलेले असे फुलं असतात बाजारामध्ये. हे बघा, आणि कसं काय आणायचे कसं काय देवाला व्हायचे, त्यापेक्षा आपले घरातले म्हणजे आपल्या घरच्या झाडाचे दोन चार जरी फ्रेश निघले तेवढे वाहिले ना देवासाठी तर भरपूर झाले. आणि एवढे गोकर्णाचे फुलं वगैरे थोडेसे आपले फ्रेश निघलेत आज. हे बघा, हे गोकर्णाचे आणि मोगऱ्याचे निघलेत थोडेसे, एवढे फ्रेश निघलेत.
तर देवांची मांडणी झाली, त्यांना अष्टी अष्टीगंध, हळदी कुंकू, हार फुलवाऊन सगळं व्यवस्थित झालंय. आता त्यानंतर मी कलश पण तयार करून घेतलाय, कलशाची मांडणी करते. आणि त्यानंतर आता आपल्या स्वामींना अभिषेक घालायचा आहे, अभिषेक घालते. तर हे आता सगळं मी थोडंसं साईडला करते. तर तुम्ही बघू शकता असा राडा घेऊन बसावा लागतं, म्हणजे राडा नाही पण सामान घेऊन बसावं लागतं, हार फूल सगळं हे सामान. तर हे थोडंसं साईडला करते मी आणि इथं छोटासा पाट मांडून घेतले स्वामींना अभिषेक घालण्यासाठी. तर कलश मांडून घेतला मी मंदिरामध्ये, कलशाला हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या. आणि त्यानंतर मी मंदिराखाली तिथं मोठा पाट मांडत असते, त्यावरती आपलं कासव बाऊल ठेवत असते, मस्त सजून रांगोळी काढते. तर तिथं पुसून घेतलं मी, पाट मांडून घेतला आणि पाटावर पुन्हा छोटासा पाट मांडलाय मी, त्यावरती पिवळं वस्त्र मी अंथरून घेतलं आणि त्याच्यावरती पण एकदम छोटासा पाट मांडलाय मी स्वामींना तिथं आसन देण्यासाठी. तर कसं आहे ना, स्वामींचा विग्रह छोटासा आहे ना, तर असं चौरंगावरतीच ठेवलं ना ते असं एकदम दबल्यासारखं खाली वाटतं, त्यामुळे स्वामींच्या खाली मी छोटासा पाट मांडलाय, त्यावरती लाल वस्त्र टाकून घेतलं आणि स्वामींना आता अभिषेक घालते. तर पाण्याने अभिषेक घालते आधी. तर अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं आपण म्हणायचं. तर असं मी पाण्याने अभिषेक घालते. पाच पळ्या आधी पाण्याने घातल्या, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत आपण पंचामृताने अभिषेक घालायचा. आणि त्यानंतर चंदन केशरयुक्त अष्टीगंध आहे हे, तर मी अक्कलकोटला गेले होते ना तर तिथून आणलं होतं. तर असं पाण्यामध्ये मिक्स केलं मी आणि त्यांनी पण असं अभिषेक घालते स्वामींना. तर इतकं भारी वास आहे ना त्या अष्टीगंधाला. तर त्यांनी अभिषेक घातल्यानंतर पुन्हा मी पाण्याने अभिषेक घालते. तर अभिषेक घालताना पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त तुम्हाला येत असेल तर तेही म्हणू शकता. तर नाहीतर मग आपण अभिषेक घालून झाल्यानंतर जरी पठण केलं तरी पण चालतं, किंवा तुम्ही नुसतं श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी पण चालतं. तर साध्या भोळ्या मनाने जरी आपण पूजा केली तरी पण देवापर्यंत नक्कीच पोहोचली जाते. फक्त आपलं मन निर्मळ पाहिजे, मनामध्ये भाव पाहिजे, बस एवढंच असतं देवाचं, बाकी काही नाही, जास्त करायची गरजच नाही पडत. तर ही गळती आहे ना, तर मी श्रावण महिन्यामध्ये किंवा दर सोमवारी पारदच्या शिवलिंगावर अशी गळती ठेवत असते एक. तर अशाने जरी आपण असं पाण्याने अभिषेक घातला ना स्वामींना किंवा आपल्या पारदच्या शिवलिंगाला किंवा कुठल्याही शिवलिंगाला तरी पण पुरेसं असतं. तर मी असं गळती पण ठेवली होती स्वामींच्या वरती थोडंसं पठण करण्यासाठी. तर माझं पठण झालं, सगळं नाही दाखवलं मी तुम्हाला कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं. तर माझं सगळं वाचन झालं
आणि त्यानंतर मग मी स्वामींना आसन दिलं, थोडेसे तांदूळ ठेवले, हळदी कुंकू वाहिलं आणि स्वामींना आसन देऊन स्वामींना अष्टीगंध लावला, आपली हिना अत्तर लावली, वस्त्र घातले, माळ घातली, मुकुट घातला मस्त आणि एक गुलाबाचं फुल आहे ते वाहिलं. तर मी एक छोटासा म्हणजे गुलछडीच्या फुलांचा हार पण बनवून घेते पटपट. तर मला असे गोल गोल ते हार भेटतात ना देवांना, तर ते खूप आवडतात, पण आमच्या इथं काही मिळतच नाही, ते कुठं म्हणजे कवचित मिळतात फक्त. तर मी तसं बनवण्याचा प्रयत्न करते आता. तर तुम्ही बघू शकता असा थोडक्यात मी म्हणजे जसा बनवता येईल तसा थोडासा हार केला. तर गुलछडीचे फुलं होते त्यामध्येच हार बनवला मी आणि मस्त स्वामींना वाहते आता. तर असं देवपूजा केली ना, असं सजवलं ना देवारा, खूप भारी वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं ना घरामध्ये. तर फुलं नव्हते जास्त, तर नागवेलीचा वेल आहे ना आपल्याकडं, नागिनीच्या पानाचा, तर ते पानानेच मी असं मस्त थोडंसं सजवण्याचा प्रयत्न केला. जेवढे फुलं होते आपल्याकडं तेवढ्यामध्ये. आणि बाऊलमध्ये आणि कासवामध्ये फुलंच राहिले नव्हते, गुलछडीचे होते आणि झेंडूचे थोडेसे राहिले होते, तर त्यामध्येच थोडंसं सजवावं म्हणलं. तर जे विकत फुलं आणले होते ना त्यामध्ये खराब भरपूर फुलं निघले, थोडेसे चांगले निघले होते, तर तेवढ्या याच्यातच मी आता मस्त असं सजवून घेते. तर माझ्या मनामध्ये देवांच्या विषयी आवड कशी निर्माण झाली, तर माझ्या म्हणजे पहिले मामाच्या घरी राहायचे ना मी, तर ते माळकरी होते. मग देवांचं थोडंफार त्यांचं पाहायचे मी असं, तर तसंच करायची म्हणजे सवय लागली, पाहायची मी. आणि लग्न झाल्यानंतर मग मी इकडं आले ना केडगावला राहायला, तर मुलं शाळेत गेले ना तर मग मी काय करायचे, घरातलं आवरल्यानंतर मग मंदिर आवरायला काढायचं, मंदिर मस्त सजवायचं, देवांना आंघोळ घालायची, असं म्हणजे त्याच्यामध्ये माझा टाईमपास होऊन जायचा. तर असं छान वाटायचं आणि घर पण एकदम प्रसन्न वाटायचं. मग ती अजूनच माझी आवड वाढत वाढत गेली आणि मग मी असं करायला लागले. तर इतकं छान वाटायला लागलं ना, म्हणजे आपल्या म्हणजे माझ्या मनाच्या तसल्लीसाठी मी ही पूजा अर्चा देवदेव करत असते. तसं काही नाही, मनीभाव तिथं देव, आपण मनातून नामस्मरण जरी केलं ना तरी पुरेसं असतं. देव काय म्हणत नाही तुम्ही मला हेच करा आणि तेच करा. नामस्मरणामध्ये सुद्धा खूप ताकद असते. तर मंडळी दिवाबत्ती झाली, त्यानंतर स्वयंपाक झाला, थोडंसं खालचं किचनमध्ये आवरलं आणि त्यानंतर आले आता टेरेसवरती. ग्रीन नेट टाकायचं आहे ना, तर त्याचं काम चालू आहे ना, तर म्हणजे चालू होतं, आता कंप्लीट झालं आहे, पण इतका राडा करून ठेवला आहे ना फौजी साहेबांनी त्यांनी. तर आधी म्हणजे kitchen sorry kitchen terrace garden बनवायचं ना, त्यावेळेस नाही सुचलं त्यांना की आपण छत टाकण्यासाठी किंवा ग्रीन नेट टाकण्यासाठी असं वरून बनवायचं. तर त्यांना आपलं किचन गार्डन सेट होत आलं चांगलं आणि त्यानंतर सुचलं की आपण ग्रीन नेट टाकायसाठी वरून असं
ग्रिलचं लोखंडाचं करायला पाहिजे. तर त्यांनी आता ते केलंय, पण खूप राडा करून ठेवलंय सगळं टेरेस म्हणजे अस्तव्यस्त करून ठेव ठेवलंय आणि कुंड्यान त्यांनी इकडे तिकडं तिकडे इकडं काय काय करून ठेवलं. आता तेवढं म्हणजे टेरेस साफसफाई करायची, त्या सगळे झाडांचे गमले म्हणजे व्यवस्थित लावायचे. तर इतकं काम पूर्ण आहे ना आज. तर तुम्हाला दाखवते बघा आता, म्हणजे हे बघा इकडे तिकडे ठेवलंय आणि हे सगळं छत आता तुम्हाला मी पूर्ण दाखवते कसं कसं केलंय त्यांनी. आता बघा हे सगळं काम चालू आहे. काका आलेत आणि हे लोखंडाचे पाईप त्यांना कापायचे, तर त्यांचं काम चालू होतं इकडं. आणि आम्हाला सांगितलं त्यांनी की हे तुम्ही जे गमले लावलेत ना, कुंड्या लावल्यात झाडांच्या, तर ते तुम्ही एक साईडला करा आता, कारण त्याला ग्री ग्रिलचं छत, ते लोखंडाचं छत बनवायचं आहे ना, त्यासाठी थोडी जागा पाहिजे होती. तर झाडं खराब होते ते म्हणले तुम्ही थोडंसं साईडला घ्या त्यांना. आणि झाडं तर इतके भारी झालेत ना, आता तुम्ही बघू शकता पालक पण छान झालाय. वेल लावले होते, वेलाच्या बिया, दोडके, घोसाळे, भोपळा असे त्यांच्या पण बिया उगून आल्यात. टोमॅटो, फ्लावर, कोबी, मिरच्यांचे रोपं लावले होते ते पण छान आले. तर ते म्हणले तुमचं एवढं खराब होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही साईडला घ्या. आम्ही साईडला घेत होतो आणि काकांचं हे असं काम चालू होतं. तर म्हणजे जे लोखंडाचे पाईप आहेत ना त्यांना व्यवस्थित ग्रीप बसावं म्हणून ते असं म्हणजे कोपऱ्यामध्ये खोदत होते आणि व्यवस्थित एकदम पॅक त्यांचं म्हणजे असं मोजून मापून काम चालू होतं. तर इतकं तंतोतंत मस्त काम करतात ना ते. तर मला पण वरती बोलवलं होतं की हाईट किती घ्यायची, काय घ्यायची, जास्त हाईट असली तर म्हणले वारा आलं तर थोडंसं ते हापू शकतं, त्यामुळे ते जास्त हाईट पण नको म्हणले, प्रमाणातच हाईट ठेवू आणि एकदम पॅक तुम्हाला बसून देतो म्हणले, मग ते असं वारं वगैरे आलं तर त्यांनी हापकणार नाही. तर त्यांनी इतकं भारी काम केलं ना, तर तुम्हाला पूर्ण कसं कसं केलं त्यांनी ना ते दाखवते मी तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता असं कोपऱ्यामध्ये त्यांनी थोडंसं सिमेंट खोदलं आणि तो सिमेंटचा म्हणजे लोखंडाचा पाईप आहे ना तिथं छान असं त्यांनी पॅक केला, अशा लोखंडाच्या पट्ट्या वगैरे त्या भिंतीला मारून. तर माझं खाली काम चालू होतं घरातलं आणि व्हिडिओ एडिटिंगचं पण काम चालू होतं. तर ते थोडंसं काम झालं की मग मला ते वरती बोलवायचे फौजी साहेब आणि काका पण म्हणायचे की ताईंना पण दाखवा कसं पाहिजे, काय पाहिजे किंवा कसं झालंय. मग मी मध्ये मध्ये यायचे आणि पाहून जायचे कसं झालंय, काय झालंय, आणि त्यामध्ये थोडंसं शूट पण घ्यायचे. म्हणलं सग तुम्हाला पण दाखवावे की कसं कसं केलंय, म्हणजे तुम्हाला पण उपयोगी पडन. तर तुम्ही बघू शकता असं त्यांनी पोल उभा केले, त्याला पट्ट्या वगैरे लावून एकदम पॅक केले, मोठाले कुऱ्हाडी खिळे ठोकून आणि विडिंग करून असं कोपीसारखं केलंय. समोरून तुम्ही बघू शकता अशी कमान पण केली, तर त्याच्यावरती असा वेल लावून द्यायचा आहे, तर हिरवागार मस्त असा वेल जाईन त्याच्यावरती आणि एकदम छान दिसन. तर असं कोपीसारखं केलंय. तर मी आपलं साध्या भाषेमध्ये कोपीसारखंच म्हणते बरं का. तर काका काहीतरी डोम का काहीतरी म्हणत होते त्याला, तर मला नाही यायचं, मी आपलं कोपीच म्हणते. तर असं केलंय. तर त्याच्यावरती आता सध्या आम्हाला तर काही नेट नाही टाकायचं, कारण पावसाळा चालू आहे. ग्रीन नेट आम्हाला उन्हाळ्यामध्ये टाकायचे. सध्या काय करायचंय, जे वेल आहेत ना दोडक्याचे, घोसळ्याचे, कारल्याचे, ते वेलवरती त्या ग्रिलवरती म्हणजे कोपीवरती लावून द्यायचे. तर असं हिरवगार म्हणजे वेलाच्या वेलांनी छत बनवायचंय फौजी साहेब बोलले. तर ते काय काय करतात काय माहिती, फौजी साहेबांचं असं काम चालू आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे जे
छत व्यवस्थित केलं तर ना आम्ही टेरेस किचन गार्डन, तर त्याचा पार कबाडा करून टाकलं फौजी साहेबांनी, सगळं घाण करून ठेवलंय सगळं टेरेस. आता एवढं साफ करायचं आणि त्या कुंड्या व्यवस्थित लावायच्यात. तर लागतो कामाला आता. तर फौजी साहेब गेलेत कुठंतरी बाहेर, काहीतरी काम आहे, तर ते आल्यानंतर मग हे चालू करतो आम्ही साफसफाईला. तर आता क्लिअर सगळं झालं ना, झाडं वगैरे मांडून सगळं झालं ना, मग मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवून आता कसं कसं केलं, साफसफाई कशी केली. तर इतकं छत खराब आहे ना, तर उद्या दाखवते मी तुम्हाला बाकीचा व्हिडिओ आता. तर हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.